त्याचा नजारा कसा आहे आणि इकडे बॅक साईडला हे बघू शकता, हे एंट्रन्स आहे मित्रांनो, इथून येऊ शकतो. आणि या तर आपण आज रामदरा याचं दर्शन घेण्यासाठी आलो, मंदिराचं दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो. आणि एक छोटासा ट्रॅक करून आपण ते बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Krish M टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पुण्यापासून एक पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावरती एक सुंदर असं मंदिर बघण्यासाठी जाणार आहोत. निसर्गरम्य वातावरण कसं आहे काय आहे तरी ब्लॉगमध्ये कळेल, तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. बघू शकता मित्रांनो, हे माझे सर्व मित्र आणि आमच्या दोन गाड्या, आम्ही चाललो फिरायला. कुठं चाललो तर या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
मित्रांनो आता आपण थेऊरमध्ये पोहोचलेलो. बघू शकता साईडला शाळा आणि आपल्या थेऊरमध्ये लागलेले ट्रॉफिक. थेऊरमध्ये काय स्पेशल आहे तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, कमेंट करा. आपण चाललो आहे एक हिडन प्लेस बघण्यासाठी मित्र, आणि आपण चाललो एक हिडन प्लेस एक्सप्लोर करण्यासाठी. बघू शकता एकूण एकाला चिडवतात, मजाक मस्ती कॉमेडी. आणि आता आपण सध्या थेऊरमध्ये, आपल्याला थेऊरमध्ये लागलेलं आहे ट्रॉफिक. आपण थेऊर पास करून चाललो आपल्या हिडन प्लेसकडे. मित्रांनो तुम्ही हा जो रोड बघत आहे सोलापूर थेऊर बायपास आहे मित्रांनो. सिंगल रोड असल्यामुळे आम्ही सावकाश सावकाश चाललो मित्रांनो. आणि बघू शकताय माझे मित्र पुढं आणि आम्ही पाठीमागं, आमच्याकडे दोन गाड्या आहे मित्रांनो. आणि मित्र बोलत गप्पा गोष्टी करत आम्ही चाललोय आपल्या हिडन प्लेसकडे. मित्र बघू शकता मागं वळून बघतोय, गप्पा गोष्टी चालले.
बोला काय बोला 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 ना, काय बोला.
बघू शकता माझे मित्र अशी कॉमेडी करतात आणि असे शब्द बोलतात की ते मी ठेवू शकत नाही. तर बघू शकता एकूण एकाला चिडवत आहे, आम्ही इकून त्यांना बोलतो तर ते इकून आम्हाला बोलतात आणि खूप मजाक मस्ती चालू आहे मित्रांनो आणि एन्जॉय करत चाललो आहे आम्ही. बघू शकता मित्रांनो, बघू शकता आता आपण सोलापूर बायपासच्या जवळपास आलेलो. वरती बघितलं तुम्ही बोर्ड, दोनशे बत्तीस किलोमीटरच्या अंतरावरती सोलापूर आहे आणि पुढून राईट मारल्याच्या नंतर पुणे सिटी तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती. आणि ब्रिज बघू शकता, ब्रिजच्या खालून रेल्वे गेलेली आहे मित्रांनो. आणि बघू शकता आभाळ कशा पद्धतीचं आहे.
बघू शकता इथं थांबलेलो एक छोटासा ब्रेक, इथं पाणी बिनी पितोय आणि बालाजी भेळ खाते बघ माझा मित्र बघू शकताय.
मित्रांनो आपण जिथं थांबलेलो सध्या हे लोणी काळभोरचे रिक्षा स्टँड आहे मित्रांनो. आणि तुम्ही पुण्यातून पी एम टीनं आला तर इथं उतरू शकता. इथून तुम्ही रामदरासाठी जाण्यासाठी इथं रिक्षा लागलेली मित्रांनो. पर पर्सन चाळीस रुपये घेतात मित्रांनो. हा रोड रामदराकडे जाणारा पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती. आणि बघू शकता लोणी काळभोर हे गाव मित्रांनो. इथं या एरियामध्ये मार्केटचा एरिया आणि इथं बाजार वगैरे भरतो लेफ्ट साईडला बघू शकताय. आणि या रोडने आपण चाललोय आपल्या रामदराकडे. मित्रांनो बघू शकता हा पूल आणि डोंगर. आणि मित्रांनो बघू शकता पाठीमागं पाणी मित्रांनो, हा याला पाट असे म्हणतात, आमच्याकडे तर कॅनल असे म्हणतात. आणि तुम्ही काय म्हणताय कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता माझ्या मित्र पुढे आणि सिंगल रोड आहे. आणि मित्रांनो आम्ही चाललो आहे रामदराकडे. बघू शकताय पाठीमागं सह्याद्रीच्या रांगा दिसतात आपल्याला. बघू शकताय मोठमोठाले डोंगर. आता अवघे दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती आपण जवळपास पोहोचलेलो आहोत. आणि पोहोचल्यानंतर आपण दाखवणार तुम्हाला रामदरा मंदिर कुठे आहे, तर तुम्ही कसे येऊ शकता माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
बॅकग्राऊंडला बघू शकता डोंगर वगैरे आणि इथं मित्र थांबलेले फोटो वगैरे काढण्यासाठी बघू शकताय. आणि इकडं रेल्वे ब्रिज आहे मित्रांनो आणि बघू शकता इकडं रेल्वे पटरी बघू शकताय,
बापू तो ऐसा कैसा हो गया ऐसा शाम साफ सुन गए तेरे को. Why are you असं सो सॅड?
बघू शकता आमचे मित्र. मित्रांनो फायनली आपण जिथं यायचं होतं एक ते दीड किलोमीटरच्या अंतर ते त्या डे डेस्टिनेशनवरती आलेलो आणि बघू शकता इथं गाड्या पार्किंग करून मित्र इथं थांबलेले आहेत फोटो काढण्यासाठी. बघू शकता इकडं रेल्वेचा ब्रिज आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि साईडला रोड आहे.
<laughs> बघू शकता मित्रांनो, सुंदर असं पर्वत आहे आणि हे पर्वत सह्याद्रीच्या विंध्य रांगा आहेत आणि या सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं असं सुंदर असं मंदिर आहे रामदरा मंदिर. अशी आख्यायिका आहे की येथे प्रभू श्रीराम आले होते वनवासाच्या काळात आणि येथे मुक्कामी राहिले होते.
मित्रांनो बघू शकता दोन्ही साईडनं शेत आहे आणि शेताच्यामधून रोड आहे मित्रांनो. रोड वगैरे बनवलेला नाही, रोड कच्चा असल्यामुळे आम्ही टेबल सीट आलो. तुम्ही येताना डबल सीट या किंवा सिंगल सीट या, रोड खूप खराब आहे. आणि बघू शकता तुम्ही सह्याद्रीच्या रांगा, सह्याद्रीच्या रांगाच्या पायथ्याशी रामदरा टेम्पल असं आहे मित्रांनो. तो याला याच्यासाठी हिडन असं म्हणतात की ते दिसत नाही मित्रांनो आणि खूप आतमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सह्याद्रीच्या रांगा, कसं आहे डोंगर मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, फायनली आपण मंदिराच्या गेटवर पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता इकडं मंदिराच्या गेटवर एक बोर्ड लिहिलेलं आहे. सकाळी पाच वा सात वाजल्यापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे मित्रांनो या मंदिराचा. पाचच्या नंतर कोणी येऊ नये मित्रांनो. बघू शकता इकडं नजारा कसा आहे. तर बघू शकता मित्रांनो इकडं पार्किंग फोर व्हीलर टू व्हीलरसाठी पार्किंगचं पेस आहे मित्रांनो. बघू शकता श्री क्षेत्र रामदरा शिवालय ट्रस्टचं बोर्ड लावलेले आहे आणि इकडं पार्किंगसाठी किती मोठा पेस आहे बघू शकता मित्रांनो. टू व्हीलरची पण पार्किंग इकडेच आहे मित्रांनो. सध्या तरी आता आम्ही आल्यामुळे दुपारच्यामुळं गर्दी कमी असल्यामुळं इकडे एकही गाडी नाही आणि हे मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही झाडं बघू शकता मित्रांनो, आतमध्ये मंदिराकडे जाणारा रोड बघू शकता कसा आहे. साईडनं जाळी वगैरे लावलेली आहे आणि इकडे बघू शकता हॉटेल वगैरे, इकडे टू व्हीलरची पार्किंग पण आहे मित्रांनो. बघू शकता इकडे ती बाहेर जी पार्किंग दाखवली तुम्हाला ती फोर व्हीलरसाठी आहे, पण बाहेर फोर व्हीलर टू व्हीलर दोन्ही लावू शकतो. इथे फुल झाल्याच्या नंतर आतमध्ये पण आहे मित्रांनो पार्किंग. बघू शकता इकडं हॉटेल वगैरे, हे रोड असा मित्रांनो. बघू शकता आम्ही टू व्हीलर इथं पार्किंग केलेली आहे. बघू शकता two wheeler free of cost आहे पार्किंग मित्रांनो. आणि इकडं फोर व्हीलरची पार्किंग आहे मित्रांनो. बघू शकता इकडं पार्किंगमध्ये टॉयलेटची व्यवस्था आहे मित्रांनो. बघू शकता इकडं. आणि फोर व्हीलरची पार्किंग आहे. फोर व्हीलरच्या पार्किंगमध्ये टॉयलेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघू शकता आम्ही हॉटेलमध्ये बसलेलो आहोत. इकडं बघू शकता माझे सर्व मित्र आणि आता आम्ही भेळची दोन ऑर्डर दिलेली आहे. आता बघू शकता एक छोटंसं हॉटेल
मित्रांनो बघू शकता ही कमान, हे मेन गेट आहे मित्रांनो. इथून आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि बघू शकता मी आणि माझे मित्र फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत. ज्या गोष्टी तुम्ही आतुरतेने वाट बघत होते. बघू शकता मित्रांनो पाण्यामध्ये रामदरा असं टेम्पल आहे मित्रांनो. साईडला जाळ्या वगैरे लावलेल्या आहेत आणि ते मंदिराच्या आतमध्ये आपण जाणार आहोत.
अरे इथे मी ब्लॉक ते आता जरा.
बघ इकडं बघ इकडं बघ. तर बघू शकता मित्रांनो, प्रभू श्रीराम वन आपल्या वनवासाच्या काळात या ठिकाणी आलेले होते. तेव्हापासून हा रामदरा मंदिर असं सुंदर ठिकाण उभारलेलं आहे. तर चला आपण पुढे जाऊया.
सो गाईज फायनली आम्ही इथे पोहोचलो. बघू शकता तुम्ही मंदिर.
इथे सुंदर असे खूप जुने वडाचे झाड आहेत.
अरे हे हे घ्या येड्या माईक, एक माईक आपलं आणि एक माईक डायरेक्ट असं घ्या नाही का, आणि सगळ्यासोबत विचारा की मंदिर कसं वाटलं काय वाटलं.
हे वडाचे झाड.
बघू शकता मित्रांनो फायनली आपण त्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहोत. हे बघू शकता इकडं पाण्यामध्ये एक बनवलेलं एक तलाव आहे आणि त्याच्यामध्ये रामदरा हा एक मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता नजारा कसा आहे. आणि इकडे बॅक साईडला हे बघू शकता हे एंट्रन्स आहे मित्रांनो, इथून येऊ शकतो. आणि या साईडला इकडे एक हत्ती आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मंदिराचं बोर्ड लावलेलं मित्रांनो, तुम्ही काय लिहिले ते वाचू शकता मित्रांनो. आणि अशा पद्धतीचे पब्लिक आहे आणि छोटाले झाडं वगैरे आहेत मित्रांनो. बघू शकताय कॉलेजचे मुलं येऊन इथं स्वच्छता वगैरे करतात, बघू शकता इकडं.
बघू शकता मित्रांनो, आपण इथं बूट वगैरे चपला वगैरे सगळे बाहेर काढून आतमध्ये जाऊ शकतो मित्रांनो. बघू शकताय
बघू शकता मित्रांनो मंदिराच्या आतमधला परिसर आणि कसा आहे बघू शकताय. इकडं गणपती बाप्पाचं मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि हे मंदिरात जाण्याचा एंट्रन्स कसा आहे बघू शकता मित्रांनो. हे आणि माझे मित्र इथं थांबलेले आहेत, बघू शकताय.
बघू शकता मित्रांनो, आपण मंदिराकडे चाललोय. बघू शकता साईडला बॅरिगेड वगैरे लावलेले आहेत आणि पलीकडे लहान मुलं जातात म्हणून, आणि इथून आपण मंदिर दर्शनासाठी चाललोय खाली उतरून. बघू शकता मित्रांनो, आपण आतमध्ये पोहोचलेलो होतो आणि नंदीचं दर्शन घेऊन मागं महादेव आणि पार्वती यांचं दर्शन घेऊन आपण मंदिराकडे चाललोय. बघू शकता मित्रांनो, मंदिर अशा पद्धतीचं आहे आणि साईडला खांब वगैरे आहेत आणि थेट आपण आता मंदिरात जाऊन बघू शकता मंदिराच्या आतमध्ये प्रभू श्रीराम आणि सीतामाता, लक्ष्मण आणि महादेवाची एक पिंड आहे मित्रांनो. बघू शकता वरती दत्तात्रेयची मूर्ती आहे मित्रांनो आणि आपण दर्शन घेतलेले आहे. बघू शकता मंदिर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. मंदिरात एकदम शांतता आहे आणि मंदिर साईडला शिल्प कोरलेले आहेत. महा बघू शकता मित्रांनो, मंदिराच्या भिंतीवरती देवांचे मूर्त्या कोरलेल्या आहेत. बघू शकता सरस्वती देवीची मूर्ती कोरलेली आहे आणि इकडे साईडला बघू शकता बजरंगबलीची मूर्ती यांचं कोरीव काम केलेलं आहे आणि बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इकडं देवादेव कृष्ण देवाची मूर्ती आहे आणि महालक्ष्मीची पण मूर्ती आहे मित्रांनो आणि दत्तात्रय यांची देवाची मूर्ती.
मंदिराच्या आतमधला परिसर आणि बघू शकता दगडाच्या आतमध्ये शिल्प कोरलेले बघू शकताय. इकडे पाठीमागं पण इकडे मित्रांनो आणि मंदिराचा परिसर बघू शकताय. इकडे कृष्ण <clears throat> कृष्णमूर्ती मित्रांनो दगडाच्या आतमध्ये, इकडे ब्रह्मदेवांची मूर्ती कोरलेली आहे. वरती नाव वगैरे बघू शकता मित्रांनो. मंदिराचा असा परिसर आहे मित्रांनो. फार प्राचीन मंदिर आहे. दगडामध्ये दगडाचं मंदिराचं बांधकाम बघू शकता मित्रांनो. <clears throat> अशा पद्धतीचं <clears throat> मंदिराचं बोर्डला जागोजागी बोर्ड लावलेले, स्वच्छताचे, शांतता राखा मंदिराच्या आतमध्ये बघू शकताय
मित्रांनो. बघू शकता मंदिराच्या आतमधून तलावाचा नजारा बघू शकता कसा आहे. साईडला झाडे वगैरे, खूप थंडगार सावली. मंदिराच्या ठिकाणी आल्याच्या नंतर असं करमते नाही, इथून जाऊ वाटत नाही. बघू शकताय मंदिराचा आजूबाजूचा परिसर.
हे बघू शकता, हे माझे मित्र आलेले, माझ्यासोबत आलेले आहेत. आता यांना विचारू मंदिरात आल्याच्या नंतर कसं वाटते. गणेश, तुला मंदिरात आल्याच्या नंतर कसं वाटते?
खूप छान वाटते, एकदम निवांत, एकदम एकदम पूर्ण टेन्शन फ्री वाटतं आणि खूप खुशी वाटली इथे येऊन आणि एक नंबर सुंदर वातावरण आहे.
वैभव, वैभव माझा मित्र आहे. वैभवला कसं वाटते वैभवला विचारू.
खूप चांगलं असं ठिकाण आहे रामदरा आणि मला असं वाटतं की हा हिडन प्लेसमध्ये तुम्ही पण यायला पाहिजे सर्वांनी, कारण इथं आल्या.
मित्रांनो, आम्ही मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेतलेले आहे. मित्रांनो, तुम्ही मंदिर बघितलेले आहे, जुनं मंदिर असं आहे आणि मंदिराच्या भिंतीवरती जुने शिल्प असे देवांचे कोरलेले आहेत आणि मंदिराचा बाहेरचा परिसर बघू शकता तुम्ही, असे झाडं आणि शांत वातावरण असं आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय इकडं पाण्याची टाकी वगैरे आहे.
मित्रांनो बघू शकता आम्ही एक छोटासा ट्रॅक करण्यासाठी चाललो आहे. वरती डोंगरावरती एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे आणि माझा मित्र रवी बोल काहीतरी.
मित्रांनो, आम्ही आज चाललेलो आहे डोंगराच्या ट्रेकिंगवर. कच्चा रस्ता आहे आणि दगडं खूप आहेत, स- जरा सांभाळून चा चालावं लागेल आणि बघू वरती गेल्यावर.
बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचा रस्ता आहे मित्रांनो. चालताना व्यवस्थित च- चालायचं, दगडं वगैरे आहेत मित्रांनो, बघू शकताय.
तर मित्रांनो किती झाडे झुडपे आहेत येथे, वाघ बिबट्या तर नाही परंतु. तर मित्रांनो अर्ध्याच्या वरी डोंगर चढलेला आहे, खूप असा थकवा झालेला आहे, कारण टू व्हीलरवरती एवढ्या लांब येणे थोडं अडचणीचं होते आणि थोडं एन्जॉय पण.
बघू शकता मित्रांनो, डोंगराच्या वरतून असा अशा पद्धतीचा नजारा आहे आणि इकडं पायदळ वाट आहे आणि इकडून गाडी पण येऊ शकते मित्रांनो, बघू शकताय.
बघू शकता मित्रांनो, डोंगराचा असा सुंदर असा सह्याद्री रांग, पर्वतरांग आपल्याला दिसत आहे. त्याच्या पायथ्याशी.
तर फायनली मित्रांनो आपण ज्या छोट्याशा मंदिराकडे यायचं होतं तर हे बघू शकता माझ्या पाठीमागं एक मंदिर आहे मित्रांनो. आता मंदिर कोणत्या देवाचं आहे ते आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला कळेल. मित्रांनो बघू शकता मंदिराचा बांधकाम कसं आहे मित्रांनो. मंदिर हे दगडामध्ये बांधलेले आहे आणि मंदिराच्या शेजारी एक बेलाचं झाड आहे मित्रांनो. आणि इकडे बघू शकता इटानं रचलेलं एक छोटंसं नंदी नंदीची मूर्ती आहे मित्रांनो. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि देवाचा एक फोटोही बघू शकता मित्रांनो. महादेवाची एक पिंड आहे मित्रांनो आणि आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असा अशा पद्धतीचा आहे मित्रांनो. आणि इकडे डोंगर रांग आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकताय डोंगराच्या वरती मित्रांनो झाडे वगैरे लावलेले आणि इथं झाडांना पाणी देण्यासाठी छोटीशी एक टाकी आहे मित्रांनो. आणि या टाकीपासून सगळ्या झाडांना सप्लाय दिलेला आहे पाईपाच्या द्वारे, बघू शकता मित्रांनो. आणि तिकडं त्या साईडला मग डोंगर आहे, डोंगरावरती माझे मित्र गेलेले वरती फिरायला, बघू शकता इथून दिसत पण नाही. कसं आहे मग मित्रांनो, कसं आहे निसर्गाचा नजारा. आणि बघू शकता ही सह्याद्रीची रांग आणि बघू शकता इकडं इथपर्यंत किती लांब असा डोंगर आहे मित्रांनो. हे बॅक साईडला बघू शकता पुण्याचा नजारा कसा आहे. तर मित्रांनो मित्रांनो वरती चढून चढून खूप दम लागलेला आहे, बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीची पायवाट आहे, तर वरती येताना सावकाश आणि सांभाळून येऊ शकता.
तर मित्रांनो अ- अशा पद्धतीने आम्ही डोंगर चढलेलो आहे, थोडं शिखर बाकी आहे आणि रस्ता खूप अवघड आणि पाय घसरण्याचा आहे. अ, इथून बघू शकता व्ह्यू किती सुंदर असं दिसते व्ह्यू. आणि माझे मित्र बघा माझ्या अगोदर वरती चढलेले आहेत आणि फुल जोशमध्ये दिसत आहे. आणि तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपण वरती आलेलो आहे.
आम्ही रामदरा हिल
इथून नजारा बघितला तर सुंदर असा नजारा दिसतो, मोठमोठे बिल्डिंग्स आणि छोटे घर.
वरती आल्यावर कसं ढगात आल्यासारखे वाटते.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची वाट आहे मित्रांनो. तर येताना सावकाश आणि सांभाळून येऊ शकता मित्रांनो. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे घसरंडी असू शकते. तर आता सध्या पाऊस पडला नाही त्याच्यामुळे तर आम्ही वरती चढतोय. जर पाऊस पडला तर तुम्ही कृपया करून वरती चढू नका कोणी पण मित्रांनो. लय डेंजर असा रस्ता आहे मित्रांनो. तर आम्हाला धरून धरून वरती चढावं लागायला लागलं. आणि माझा मित्र बोला रवी.
तर मित्र मित्र हो बघू शकता इथे रोपवेची पण सुविधा नाही. आपल्या आपापल्या रिक्सवर इथे यावे आणि एन्जॉय करावे. ज्यांना रिक्स घ्यायची नाही त्यांनी येऊ नये. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपण वरती आलेलो आहे. इथून नजारा बघितला तर सुंदर असा नजारा दिसतो, मोठमोठे बिल्डिंग्स आणि छोटे घर. वरती आल्यावर कसं ढगात आल्यासारखे वाटते.
मित्रांनो आपण फायनली वरती पोहोचलेलो आहोत डोंगरावरती. बघू शकता याच्या पाठीमागं पण वरती खूप डोंगर आहे. तर आम्ही अर्ध्या मधात पोहोचलेलो आहोत आणि माझे मित्र थकलेले आहेत आणि इथं बसलेले आहेत. आणि बघू शकता दोन मित्र तिकडे बसलेले आहेत. तर रवी तू याच्याबद्दल बोल काहीतरी.
हॅलो.
मित्रांनो तर आपण आज रामदरा याचं दर्शन घेण्यासाठी आलो. मंदिराचं दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो. आणि एक छोटासा ट्रॅक करून आपण ते बघू शकता तुम्ही मंदिर एक छोटंसं महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही इथून चालत चालत वरती डोंगरावरती आलेलो. आणि इकडे बघू शकता माझे सर्व मित्र ब बसलेले आहेत इथं, त्यांचा ट्रॅक झालेलं आहे. तर त्यांच्या त्यांच्याकडून विचारून घेऊ आपण. तर कसं वाटलं आजची ट्रिप?
रामदरा हे ठिकाण खूप चांगलं असं वाटलं मला. अ, मंदिर खूप मंदिर पण खूप छान आहे आणि या ठिकाणी आम्ही ट्रॅकिंग केली बघा. चांगलं असं ठिकाण आहे रामदरा. तुम्ही मला तरी वाटतं की वाघोलीपासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की एक पीस एरिया काय असतो खरं तुम्हाला हे कळेल. आणि मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेतल्यानंतर एक ट्रॅकिंग छोटासा ट्रॅकिंग एरिया आहे. तुम्ही मला तरी वाटतं की सर्वांनी हा एरिया असं ट्रॅक करावा. या ट्रॅकिंग एरियामध्ये खूप सारे असे पहाड दिसतात तुम्हाला. अंतर
बोला विशाल.
मित्रांनो, भरपूर दिवसानंतर बाहेर निसर्गरम्य वातावरणात आल्यावर खूप आनंद होत आहे. हे माझ्या सगळ्या मित्रांसोबत भरपूर दिवसानंतर बाहेर आलेलो आहे मी. तर माझा हा गणेश हा मित्र खूप थकलेला आहे आणि बाकी मित्रांची पण खूप अशी थकलेली अवस्था झालेली आहे. सर्व निसर्गरम्य वातावरण.
तर बघू शकता मित्रांनो, हा माझा मित्र खूप दिवसांनी असा घराबाहेर आलेला आहे. आज त्याची चांगली चिरलेली आहे आणि
खरं म्हणजे लय जिरलेले आहे. अं, मी आलतो मित्राबरोबर इथं, म्हणजे डोंगर चढता चढता तर माझी जिरली. आता
गणेश दोन शब्द यांच्याबद्दल बोल.
शेवटी गणेशने जे काय केलं ते थोडा वेगळंच.
मित्रांनो आता आपण इथं डोंगरावरती आलेलो आहोत आणि फोटो काढायसाठी थांबलेलो आहोत. बघू शकता माझे मित्र सगळे आणि सर्वांचा एक सेल्फी फोटो काढणार आहोत.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा रस्ता आहे. तर उतरताना सावकाश उतरा, काही धरण्यासाठी वगैरे काही नाही, तर एकदम सावकाश उतरू शकता तुम्ही.
मित्रांनो फायनली आता आम्ही चाललोय खाली मंदिराकडे परत. तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो परत आता मंदिर कसं असतं, काय असतं नसतं.
कुठे जायचं मग?
बंद होणार आहे पाच.
हा का बरं का नाही जमत टिबल सीट जायला?
टिबल सीट जमत नाही एवढं लांब.
हां हां जमत टेबल.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये हे सर्व माझे मित्र माझ्यासोबत आले ते मंदिराचा ट्रॅक आणि रामदरा मंदिर बघण्यासाठी. तर याच्याबद्दल यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर रवी बोला त्याच्याबद्दल काय.
तर मित्रांनो, सुंदर असा ब्लॉग बनवलेला आहे. ॲज अ फर्स्ट टाईम मी व्हिडिओ बनवतोय आणि फर्स्ट टाईम कॅमेरा फेस करतोय आणि प्लीज सपोर्ट करा आणि लाय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू दे आमच्यासाठी नेहमी.
तर मित्रांनो आज आपण आजच्या ब्लॉगमध्ये रामदरा टेम्पल बघण्यासाठी आलतो. टेम्पल बघून दर्शन वगैरे झालेले आहे आणि छोटासा एक ट्रॅक पण केलेला आहे वरती. म मंदिरापासून एक पाच ते सहा मिनिटाचा ट्रॅक आहे आणि तिथे जाऊन महादेवाचं दर्शन वगैरे घेतलेले आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि इथं पार्किंगची सुविधा आहे आणि येण्यासाठी आपल्याला टू व्हीलर घेऊन या यावं लागते, कारण की इकडं येण्याची काही सुविधा वगैरे नाही. तर आपण लोणी काळभोरपर्यंत तिथपर्यंत पी एम टी ते पास काढून वगैरे तिथपर्यंत येऊ शकतो. तिथून इकडे येण्यासाठी पर पर्सन चाळीस रुपये रिक्षा, शेअरिंगच्या रिक्षा पण आहेत. आणि तुम्ही जर रिक्षा बुक करत असाल तर दीडशे रुपयामध्ये तीन तीन सवाऱ्या घेऊन तो रिक्षावाला इथं येतो आपल्याला दर्शन वगैरे केल्यानंतर. आणि कृपया करून मंदिराचं टायमिंग लक्षात ठेवा, पाचच्या नंतर मंदिराचे सर्व गेट बंद होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा.